श्री स्वामी समर्थ. उद्या आषाढी एकादशी आहे आणि एकादशीच्या शुभ दिवशी गाईला आपल्याला एक गोष्ट खाऊ घालायची आहे, ज्यामुळे तुमच्या आयुष्यातल्या अडीअडचणी, दुःख, संकट सगळे दूर होतील आणि मनाची इच्छा पूर्ण होईल. गाय बघा, 33 कोटी देवांचं स्थान असलेली ही गोमाता असते आणि आषाढी एकादशीपासून आपण गोपद्म व्रत करत असतो. म्हणजे गायीची रोज आपल्याला 33 पावलं काढायची असतात, त्याची पूजा करायची असते. हे गोपद्म व्रत केल्यामुळे तुमच्या आयुष्यातल्या अडीअडचणी, दुःख, संकट दूर होत असतात. बघा, गायीला किती महत्त्व आहे. प्रत्येक सणाच्या वेळेस आपण गायीला नैवेद्य दाखवत असतो. दिवाळीच्या वसुबारसला आपण गायीची पूजा करत असतो. तर या उपायाविषयीची संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे मी जेव्हाही नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. गाय आहे ना, गायीच्या प्रत्येक गोष्टीचा किती उपयोग होत असतो. गाय खूप पवित्र मानली जाते. गायीचे शेण, gomutra या सगळ्या गोष्टीचा काही ना काही उपयोग होत असतो. तर बघा, सगळ्यात पहिले मी तुम्हाला थोडीशी माहिती आषाढी एकादशीची सांगते. आषाढी एकादशी म्हणजे देवशयनी एकादशीपासून चातुर्मासाला आरंभ होतो. भगवान महाविष्णू क्षीरसागरामध्ये श्रेययशेवर 4 महिने निद्राधीन होतात, म्हणून या दिवसाला देवशयनी एकादशी म्हणतात. म्हणजे देव जे आहेत ते निद्रावस्थेत जातात. या दिवशी आपल्याला उपवास करायचा असतो, तो पण आपल्याला व्यवस्थित नियमाने पाळून. त्यानंतर या दिवसापासून गोपद्म व्रताला सुरुवात होत असते आणि हे व्रत जे आहे चातुर्मास या दिवसापासून सुरुवात होऊन कार्तिक शुद्ध एकादशीपर्यंत आपल्याला पाळायचा असतो. तर बघा, अशा या शुभ कार्याची सुरुवात आषाढी एकादशीपासून होत असते. म्हणून या प्रभावी दिवशी आपण जर काही उपाय केले तर 100% आपल्या अडचणी दूर होतात, कारण हा दिवस मुळातच खूप प्रभावी आहे. गाय खरंच खूप महत्त्वाची असते. गाईला आपल्याला बघा, एकादशीच्या शुभ दिवशी आपण अगदी मनापासून मोठ्या प्रेमाने, वात्सल्याने गाईला जर आपण काही गोष्टी खाऊ घातल्या तर त्याचा आपल्याला खूप चांगला परिणाम आहे तो बघायला मिळतो. मूलबाळ न होणे, नोकरीमध्ये अडचणी येणे, त्यानंतर नवरा बायकोचे जमत नाही, आर्थिक काही अडचणी, कोणत्याही प्रकारच्या आपल्या अडचणी असतील तरीसुद्धा त्या दूर होतील. उद्याची एकादशी खरंच खूप महत्त्वाची आहे. या दिवशी उपवास कसा करायचा, कधी करायचा, कधी सोडायचा याचीसुद्धा माहिती मी काल परवाच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिलेली आहे. आता बघा, तुम्हाला हा उपाय कसा करायचा आहे. उपाय शक्यतो तुम्ही एकादशीच्या दिवशीच करा, जमत नाहीये तर दिवसभरामध्ये तुम्ही कधीही करा. फक्त आपल्याला हातपाय स्वच्छ धुवायचे आहेत. ठीक आहे. ही गोष्ट करताना सगळ्यात पहिले मी तुम्हाला देवासमोर आपल्याला देवांना नमस्कार करायचा आहे. कुठलेही उपाय आपण ज्यावेळेस करतो तेव्हा आपल्याला आपल्या स्वामींचं, कुलदेवी कुलदेवतांचं दर्शन घ्यायचं असतं आणि त्यानंतर तुमच्या जवळपास कुठे गोठा असेल, बघा गोशाळा असतात आजकाल शहरांमध्ये सुद्धा जवळपास गोशाळा भरपूर असतात, तर तुम्हाला तिथे जाऊन गाईला गूळ आणि हरभऱ्याची डाळ जी आहे ती तुम्हाला खाऊ घालायची आहे आणि यासोबतच मीठ न घातलेली पोळी उजव्या हाताने खाऊ घालायची आहे. गाईला नमस्कार करायचा आहे.
आता बघा, बरेचसे लोक म्हणतात की या दिवशी गाईचा सुद्धा उपवास असतो, उपवास मोडला जातो, पण असं नाहीये. या दिवशी बघा गाईला चारा सुद्धा दिला जातो, कारण तिचं खाणंच ते असतं. तर त्यामुळे असं नाही की गाईचा उपवासाचे पदार्थ देऊन आपण उपवास करून घेऊ शकतो. तर बघा, तुम्ही जसा विचार करतात त्यावर आहे. त्या दिवशी गाईला गूळ आणि हरभऱ्याची डाळ आणि बिना मिठाची पोळी तुम्हाला उजव्या हाताने खाऊ घालायची आहे. गाईला स्पर्श करून नमस्कार करायचा आहे. मनोकामना जी काही आहे ती व्यक्त करायची आहे की लवकर माझी काही अडचण गोमाते दूर कर, माझी अशी इच्छा आहे ती पूर्ण होऊ दे, असं मनापासून आपल्याला प्रार्थना करायची आहे. बघा, आपल्या गोमातेची सेवा केल्यामुळे आपल्या जीवनातल्या सर्व पितृदोष नाहीसा होतो आणि पितृदोष नाहीसा झाला तर सगळ्या जीवनातल्या अडीअडचणी, संकट, बाधा आहेत त्या दूर जातात. मी नेहमी सांगते की पितृदोष जर असेल ना तर आपल्या आयुष्यामध्ये काहीही चांगलं होत नाही, खूप अडचणी येतात. म्हणजे पैसा असूनसुद्धा तो खुश राहत नाही आणि त्याच्या आयुष्यामध्ये काही ना काही टेन्शन, दुःख वगैरे चालूच असतं. पैसा असला म्हणजे तो अतिशय माणूस सुखी आहे असं नाही. तुम्ही तुमच्या आजूबाजूला बघा, एखादा कोणी राहत असेल तर ते अगदी श्रीमंत आहेत, पण त्यांच्या घरामध्ये बघा सतत काहीतरी भांडणं, कटकटी वगैरे या गोष्टी असतात. तर त्यामुळे पैसा म्हणजे सर्व सुख असतं असं नाही आहे. आपल्या आयुष्यामध्ये आपण काही गोष्टी नियमाने केल्या तर पितृदोषसुद्धा आपल्याला घालवणंसुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. शुभ दिवशी काही शुभ गोष्टी केल्यामुळे पितृदोष जात असतो आणि देव एक वेळ नाराज झालेले असतील तर त्यांना प्रसन्न करणं सोपं असतं, पण पितरांना प्रसन्न करून घेणं खरंच खूप अवघड असतं. म्हणून बघा, अमावस्या, पौर्णिमा, त्यानंतर ekadashi अशा गोष्टी ज्या दिवशी जर आपण दान केलं, तुम्ही मग काही दान करा किंवा पितरांच्या समर्पित काही उपाय करा, त्यामुळे पितर प्रसन्न होत असतात. आणि दान तर शुभ दिवशी केलेच गेले पाहिजे, गरजूंना दान करा. तर या दिवशी सुद्धा तुम्हाला एकादशीच्या दिवशी जे कोणी गरजू असतील त्यांना तुम्ही अन्नदान करा, वस्त्रदान करा. तुमच्याकडे पैसे काही असतील 10 रुपये, 20 रुपये ते तुम्ही त्यांना द्या. तर बघा, अशा अगदी साध्या पद्धतीने तुम्हाला हा उपाय करायचा आहे. खूप महत्त्वाचा हा उपाय आहे. गोमातेची या दिवशी जर सेवा झाली तर आपल्या आयुष्यातल्या सगळ्या अडीअडचणी दूर होतात. तर उद्या आषाढी एकादशीला नक्की तुम्ही ही वस्तू खाऊ घालाल अशी मी अपेक्षा करते. तर अशा प्रकारे मी तुम्हाला संपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ मला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि असेच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या Swami Maze Guru या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.